सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी बघितला मी आता दाव्याने सांगतो चंद्रपूरवर भाजप शिवसेनेचा फगवा फडकल्याशिवाय राहणार नाही hey! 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 अभूतपूर्व अशा प्रकारच काम या ठिकाणी झालेला आपण बघतो मागच्या काळामध्ये आमचे सुधीर भाऊ हे पालकमंत्री असताना हंसराज भैया खासदार असताना म्हणून यांनी या चंद्रपूर जिल्ह्याचा आणि चंद्रपूर शहराचा एक प्रकारे चेहरा बदलवण्याचं काम केलं या ठिकाणी जर चंद्रपूर मध्ये काही दिसत असेल तर त्याचं श्रेय हे भाजप शिवसेना महायुतीलाच आहे या महायुतीशिवाय या चंद्रपूर मध्ये कोणी काम केलेलं नाही पिण्याच्या पाण्याची योजना असेल भुयारी गटाराची योजना असेल रस्त्यांची योजना असेल पथबिव्याची योजना सुशोभीकरणाची योजना असेल सोळा हजार लोकांना मालकी हक्काचा पट्टा देण्याची विषय असेल प्रधानमंत्री आवास योजनेतला खरं देण्याचा विषय असेल चंद्रपूर शहर बदलण्याचं काम हे या ठिकाणी भाजपच्या नेतृत्वात आमचे सुधीर भाऊ आमचे हंसराज भैया आमचे किशोरजी यांच्या नेतृत्वात झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं आणि म्हणूनच आता पुन्हा एकदा आपल्याला हीच विनंती करण्याकरता आलोय आता तर आपल्या देशाचे नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांनी शहरांकरता पन्नास हजार कोटी रुपये आपल्याला दिलेले आहेत आता हा पैसा चंद्रपूरला देखील आम्ही आणणार आहोत पण चंद्रपूरला आम्ही पैसा आणला आणि इथे महानगरपालिकेमध्ये जर कोणी दलाल बसले या महानगरपालिकेत भ्रष्टाचारी बसले अनाचारी बसले दुराचारी बसले तर चंद्रपूरचा विकास होऊ शकणार नाही आणि म्हणाल पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो चंद्रपूरचा काया पालट करण्याकरता या महाराष्ट्रातलं एक अत्यंत आधुनिक शहर चंद्रपूर बनवण्याकरता आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा भाजपा सेना युतीवरच या ठिकाणी शिक्का मोर्तब करावं येत्या पंधरा तारखेला मतदानाला गेल्यानंतर ज्या ठिकाणी कमळ दिसेल तिथे कमळ आणि जिथे धनुष्यबाण दिसेल तिथे धनुष्यबाण या पटना आपण दाबाव्या चंद्रपूरच्या जनतेला माझं आव्हान आहे चंद्रपूर, चंद्रपूर करा न पंधरा तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची काळजी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती घेईल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि मला पुढे जायचं असल्यामुळे